नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दह्यामधल्या मिरच्या कशा बनवायच्या तर ते बघणार आहोत. तर अगदी कमी वेळेमध्ये होणारी ही रेसिपी आहे, सुरुवात करूया. तर मिरच्या बनवण्यासाठी मी अगदी म्हणजे जास्त तिखट पण नाही आणि जास्त फिक्या पण नाही अशा मीडियम थोड्या चवीच्या अशा मिरच्या घेतलेल्या आहे. तर तुम्ही फिक्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. तर आता मिरच्या आपल्याला दोन प्रकारे आपण कापू शकतो. तर मी आता या अशा गोलाकार आकाराने कापून घेत आहे. तुम्ही उभ्या जर तुम्हाला अशा मधून दोन भाग करून सुद्धा कापू शकता, पण अशा प्रकारे जर तुम्ही मिरच्या कापल्या तर तोंडी लावायला खायला थोड्या इझी जातात. तर त्यामुळे मी अशा प्रकारे कापून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व मिरच्या कापून घ्यायच्या आहे. मिरच्या तुम्ही फिक्या ज्या जाड मिरच्या येतात त्यासुद्धा दह्यामधल्या अशा दह्यामध्ये अशा प्रकारे मिरच्या बनवू शकता फिक्या पण. तर आता सर्व मिरच्या आता आपल्या कापून झालेल्या आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूयात. बघू शकता तुम्ही, तर अशा गोलाकार आकारामध्ये मी सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहे. तर आता गॅसवरती आता आपण फोडणी द्यायसाठी कढई ठेवून देऊयात. कढई मी आता ठेवून दिलेली आहे आणि कढई छान तापल्यानंतर त्यामध्ये आता तेल टाकून घेते. साधारणतः एक ते दोन पळ्या तेल आपल्याला या मिरच्यांना टाकायचे आहे. तर मिरच्या आपल्या साधारणतः पंधरा ते सोळा मिरच्या असतील त्या. तर त्यासाठी मी दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकून घेते अर्धा टेबलस्पून. मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा टेबलस्पून जिरं टाकलेलं आहे मी. आणि मोहरी जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण ज्या मिरच्या कट केलेल्या होत्या त्या मिरच्या आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मिरच्या आपल्याला छान थोडा वेळ जोपर्यंत चटका लागत नाही मिरच्यांना तोपर्यंत आपल्याला छान त्या मिरच्या तेलामध्ये होऊ द्यायच्या आहे. जास्त वेळ पण आपल्याला मिरच्या होऊ द्यायच्या नाही आहे. जोपर्यंत चटका लागतो थोडा तोपर्यंतच आपल्याला या मिरच्या या तेलामध्ये होऊ द्यायच्या आहे. छान चमच्यानी अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, थोडा चटका लागलेला आहे मिरच्यांना. तर आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून घेऊया. अर्धा टेबलस्पून हळद त्यामध्ये मी टाकून घेतली आहे सुरुवातीला. नंतर त्यामध्ये धना पावडर टाकून घेऊया अर्धा टेबलस्पून. नंतर त्यामध्ये बडीशेप आणि धने याची पूड करून घेतलेली आहे ती टाकायची आहे आपल्याला.
आणि त्यानंतर आपल्याला जिरेची पूड करून घेतलेली आहे मी, ती पण टाकून देते. आता हे सर्व मसाले टाकल्यानंतर आपल्याला पूर्णपणे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे, कारण आपण जे आपण जे मसाले टाकलेले आहे ते करपायला नको, त्यामुळे मी गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवलेली आहे. साधारणतः दोन ते तीन मिनटं आपल्याला अशा प्रकारे छान स्पूननी असा अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहे पूर्णपणे मसाले. हे मसाल्यांचा छान वास सुटलेला आहे. अशा प्रकारे मिरच्या तुम्ही एकदा नक्की तोंडी लावण्यासाठी करून बघा. तर थोडं अगदी थोडं तिखट टाकलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही, कारण मिरच्या जास्त फिक्या नाही आहेत, त्यामुळे मी थोडी चव येण्यासाठी अगदी थोडं चिमूटभर तिखट त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मी आता अर्धा टेबलस्पून मीठ टाकत आहे. अर्धा टेबलस्पून मीठ मी आता त्यामध्ये टाकलेलं आहे आणि नंतर छान आपल्याला हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिरच्या ज्या जोपर्यंत छान गाळ शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती छान शिजून घ्यायचं आहे. तर सर्व मसाले मी आता परतून घेतलेले आहे. नंतर दोन टेबलस्पून दही मी घेतलेला आहे आणि छान फेटून घेतलेला आहे. दही टाकत असताना मी गॅसची फ्लेम बंद करून टाकलेली आहे. दही आता त्यामध्ये टाकून देऊया आणि छान आता एकदा मिक्स करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही छान पाणी सुटलेलं आहे. जर तुम्हाला पोळीसोबत नुसतं पोळीसोबत खायचं असेल तर तुम्ही पातळ पण अशा मिरच्या ठेवू शकता. थोडं अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला सुक्या लागत असतील तर हे पाणी पूर्णपणे तुम्ही आपल्याला गॅसवरती आटू द्यायचं आहे. तर आता यावरती झाकण ठेवून छान आता आपण हे शिजू देऊया. परत एकदा छान मिक्स करून घेते आणि आता त्यावरती झाकण ठेवून साधारणतः दोन ते तीन मिनटं आपल्याला ह्या मिरच्या शिजू द्यायच्या आहेत आणि त्या पण मीडियम फ्लेमवरती. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही छान फ्लेवर आलेला आहे आणि वास पण छान सुटलेला आहे. तर एकदा कोथिंबीर कापून छान मी त्यामध्ये टाकून दिलेली आहे आणि एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर परत एकदा थोडा वेळ आपल्याला परत याला शिजू द्यायचं आहे. तर परत एकदा त्यावरती झाकण ठेवून देऊया साधारणतः दोन मिनटं.
तर झाकण काढल्यानंतर बघू शकता पूर्ण पाणी आटलेलं आहे त्यामधलं. तर आता गॅसची फ्लेम मी बंद करून टाकलेली आहे. बघू शकता तुम्ही छान आपल्या मिरच्या गाळ शिजलेल्या आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.